नमस्कार मित्रांनो, मी नामदेव नागरे. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्या महिलांनी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत फॉर्म भरलेला होता आणि त्यांच्या जानेवारीचा जो हप्ता मिळणार होता तो आता टप्प्याटप्प्याने मिळण्यास सुरुवात झालेली आहे. खूप अशा लाभार्थी महिलांना हे एक हजार पाचशे रुपये प्रमाणे त्यांचे हप्ते आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर आता या योजनेमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे काही महिलांना आलेले नाहीत, तर अशांना देखील त्यांचा हप्ता आता येण्यास सुरुवात होणार आहे. महिलांनो, असे सांगण्यात आलेले आहे मुख्यमंत्री यांच्याकडून आणि आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून देखील असे स्पष्ट झालेले आहे. तर लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे जमा होण्यास सुरुवात होणार आहेत. तर यांच्यानुसार असे सांगण्यात आले आहे, महिलांच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासन वेळोवेळी तत्पर राहील. जानेवारीचा महिला सन्मान निधीचा हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जवळपास एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या बँक अकाउंट खात्यात त्यांचे पैसे वितरित केलेले आहेत आणि राहिलेल्या लाभार्थी जे आहेत अशा महिलांना येत्या सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा सन्मान निधी जमा होणार आहे मित्रांनो. तर चिंतित करण्याची काही बाब नाही महिलांनो, तुमचे देखील हप्ते आता लवकरात लवकर जमा होतील. लाडकी बहीण योजनेचे ज्यांचेही आता पैसे राहिले आहेत ते जानेवारीच्या शेवटच्यापर्यंत सगळ्यांचे पैसे हे वितरित केले जाईल येथे असं स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही चिंतित राहण्याची काही बाब नाही. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या इतरही मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा आणि भेटूया आणखी अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.